दोन कॉलेजला जाणाऱ्या मैत्रिणींचा दुर्दैवी मृत्यू. मोहोळ तालुक्यातून एक अत्यंत दुःखद आणि मन हेलावून टाकणारी बातमी समोर येते. मोहोळ तालुक्यातील तांबोळे येथील कुमारी प्रज्ञा धनाजी कोकाटे इयत्ता अकरावी आणि नजीक पिपरी येथील कुमारी स्नेहल काशीनाथ वाघमोडे इयत्ता बारावी या दोन विद्यार्थिनींचा भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. या दोन्ही मुली राष्ट्रमाता इंदिरा कन्या विद्यालयाच्या गुणवंत अभ्यासू आणि उज्ज्वल भवितव्य असलेल्या विद्यार्थिनी होत्या. शिक्षणात सातत्याने प्रगती करत मोठी स्वप्ने मनात बाळगणाऱ्या लेकींचा अचानक झालेला अंत संपूर्ण मोहोळ तालुक्यासाठी मोठा धक्का मानला जातो आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे तालुक्यात शोककळा पसरली असून गावोगावी हळहळ व्यक्त केली जाते आहे. दोन परिवारांवर दुःखाचा काळा ढग दाटून आलेला आहे. समाज मनाला चटका लावणारे या प्रसंगाने असंख्य डोळे पाणावले आहेत. ईश्वर दिवंगत आत्म्यास शांती देवो आणि दुःखात असलेल्या परिवाराला हे दुःख सहन करण्याची शक्ती प्राप्त हो, हीच प्रार्थना. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.